एवढीच मागणी आहे मुख्यमंत्री साहेबांना की गरीब कुटुंबाला न्याय द्यायला साहेब तुम्ही पुढे या. आणि जी माझी व्यथा आहे, एकवीस महिन्यात जे मी प्रवास केला आहे, म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये जो माझ्यासोबत प्रवास घडला आहे तो मी सगळा त्यांना सांगून S I T C I D S I T C I डीची मागणी करून आरोपींना तत्काळ अटक अटक करण्याची मागणी करणार नाही. हो, मी त्यांची पण तक्रार करणार आहे. सगळे जेवढे अधिकारी बदलले गेले होते, आठ अधिकारी, मी त्यांची बी चौकशी करा म्हणणार होते. आणि बाळाभाऊ बांगर जे म्हणले की तत्कालीन एस पींना मी सांगितलं होतं की महादेव मुंडेचं मर्डर ह्या वाल्मिक कराडनी केलं आहे, तर तर मी ते पण मुख्यमंत्री साहेबांना सांगणार आहे. आणि सगळ्या जेवढे अधिकारी होते त्यांना पण चौकशीला घ्या म्हणून सांगणार आहे, एस I T मार्फत ते बी. त्या बैठकीला म्हणजे दादांच्या नेतृत्वाखाली ही बैठक आहे ना, मग दादांनी सांगितलं आहे निपक्षपाती बैठक आहे. एक गरीब कुटुंबाला एकवीस महिने जी महिला लढत आहे आपल्या पतीच्या न्यायासाठी, तिला न्याय मिळवून देण्यासाठी ही बैठक दादांनी ठेवली आहे.